नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर उद्या आहे शुक्रवार, तर उद्या आहे पिठोरी अमावस्या. आता ही जी अमावस्या आहे तर आता श्रावण महिना संपणारी ही अमावस्या आहे आणि तिथून पुढं हा जो महिना आहे तर श्रावण महिना संपल्यानंतर भाद्रपद म्हणजेच की पितृपाठाचा महिना चालू होत असतो, ज्यामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा करत असतो. पितरांचं तर्पण म्हणा किंवा पिंडदान, श्राद्ध हे ज्या गोष्टी आहेत तर त्या अमावस्येच्या दिवशी करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आणि आपण जर म्हणजेच की आता ज्यांच्या घरामध्ये आपल्या पूर्वजांचा म्हणा किंवा आपल्या पितरांचा, आपल्याला घरामध्ये जर आपले पितर तृप्त नसतील तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये सतत काही ना काही गोष्टी घडत असतात. पण हे कळत न कळत आपल्या घरामध्ये घडत असल्यानंतर आपल्याला ह्या गोष्टी समजत नाहीत की आपल्याला आपल्या घरात पितृदोषामुळं काही दोष असतील किंवा इतर काही दोष असतील त्यावेळेस ह्या गोष्टी घडत असतात. पण आपण बऱ्याच वेळा काय करत असतो की इतर ज्या आहेत घरातील इतर उपाय करत असतो, इतर सेवा करत असतो, पण आपण आपल्या पूर्वजांची सेवा म्हणा किंवा पूर्वजांचं पितृदोष दूर होण्यासाठी काही उपाय करत नाहीत. तर त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या घरातील सतत मुलांवरती काय ना काय संकटे येत असतील, घरामध्ये संकटे येत असतील, घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की ती खूप कष्ट करते, मेहनत करते, पण मेहनतीला त्या त्या कष्टाला पाहिजे तसं यश मिळत नसेल तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये काही दोष असतील त्यावेळेस पण ह्या गोष्टी घडत असतात. आता ह्या गोष्टी घडत असताना बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये सतत चांगले वाईट विचार येत असतात. म्हणून मग आपण अमावस्येच्या दिवशी जर काही उपाय, काही सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे की 5 दिव्यांचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता अमावस्या म्हटलं की सतत मनामध्ये आपल्या वाईट विचार येत असतात, तर आपल्या मनामध्ये वाईट विचार न आणता आपण अमावस्येच्या दिवशी जे उपाय करत असतो तर त्यामुळे आपल्या घरातील जे संकटे आहेत तर ते संकटे दूर होतात आणि आपल्या घराची प्रगती होण्यासाठी मदत होते. बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसतं की आपण अमावस्येच्या दिवशी काही भाज्या वगैरे बनवत असतो ज्यामुळे आपल्या घराला दोष लागत असतात आणि आपण जे काही सेवा उपाय करत असतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आता अमावस्येच्या दिवशी काही ह्या भाज्या आहेत की ज्या आपण घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाही. त्यामध्ये लाल भोपळ्याची भाजी, ही भाजी घरामध्ये चुकूनही बनवू नये किंवा विकत पण आणू नये किंवा घरामध्ये एखाद्या व्यक्तीने पण ही भाजी चुकूनही खाऊ नये. यामुळे काय होतं की आपल्या घराला दोष लागत असतात. त्याचप्रमाणे मांसाहार करणे हे पण सगळ्यात चुकीचं मानलं जातं, कारण अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी किंवा आपले पितर तृप्त होण्यासाठी ज्या सेवा करत असतो तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. तर घरामध्ये जर मांसाहार केला आणि आपण हे उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला चुकूनही मिळत नसतं. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की आता बऱ्याच वेळा कोबीची भाजी म्हणा किंवा उडीद डाळ ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्या भाज्या खरेदी पण करून आणायच्या नाही आणि घरामध्ये पण बनवल्या जात नाहीत. तर हे जे दोष आहेत तर हे दोष आपल्या घराला लागत असतात आणि आपल्या घराची प्रगती होण्यामध्ये अडथळे निर्माण होत असतात. तर मग आपल्याला हा उपाय एक करायचा आहे, तर तो म्हणजे 5 दिव्यांचा उपाय करायचा आहे. तर तो आपल्याला कसा करायचा आहे, तर अमावस्या असल्या कारणामुळे आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. आता जर तुम्हाला हा उपाय शुक्रवारच्या दिवशी करायला शक्य झालं नसेल तर तुम्ही मग शनिवारी सकाळी 11पर्यंत अमावस्या आहे, त्यामुळे शनिवारी पण तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गव्हाचं कणिक थोडंसं मळायचं आहे आता, आणि मग त्या कणिक मळत असताना त्या कणकेमध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही आणि आपण त्यामध्ये मग थोडीशी हळद टाकायची आहे, कारण की हळद जी आहे तर नकारात्मकता शोषून पण घेते आणि माता लक्ष्मीला जास्त प्रिय असते हळद, म्हणून हळद टाकायची आहे. आणि छोटेसे असे 5 दिवे बनवून घ्यायचे आहेत कणकेचे. आता जर तुम्हाला कणकेचे दिवे बनवणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग मातीचे पंती घेऊ शकता, पण ज्या पंत्या घेणार आहात तुम्ही तर त्या पंती मग आपल्याला स्वच्छ घ्यायच्या आहेत, अशा काळवंडलेल्या किंवा खराब झालेल्या किंवा तुटलेल्या वगैरे न घेता. यापैकी तुम्ही एकतर कणकेचे दिवे बनवू शकता किंवा मातीची पंती घेतला तरीही चालेल. आता प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी वात लावायची आहे आणि एखादं ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मग आपल्याला हे जे दिवे आहेत तर त्यात ठेवायचे आहेत. दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. शक्यतो मोहरीचं किंवा तिळाचं टाकला नसेल तुमच्याकडे तर तुम्ही इतर जे तेल टाकता तर ते तेल टाकल्यानंतर त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद पण आपल्याला टाकायची आहे. हे जे 5 दिवे आहेत तर हे दिवे घेऊन आपल्याला देवघरापुढे बसायचं आहे आणि त्यामधला सगळ्यात अगोदर आपल्याला एक दिवा तिथून उचलायचा आहे आणि तो जो दिवा आहे तर आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर तिथे आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. तर जरी तुम्ही पंती घेतलात किंवा मग जरी कणकेचा दिवा असेल तरी एक रिकामा दिवा म्हणजे फक्त दिवा न ठेवता तर ते दिव्याखाली एखादी प्लेट ठेवायची आहे आणि मगच आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा आपल्याला मुख्य घराचा जो उंबरठा आहे तिथे हा एक दिवा ठेवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये एक लवंग टाकायची आहे आणि 2 काळी मिरी आपल्याला त्या दिव्यात टाकायची आहे. नंतरचा मग दुसरा जो दिवा आहे तर तो दिवा आपल्याला एक तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर दररोज आपण तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करत असतो, पण हा जो दिवा आहे तर आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहावी, आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासू नये म्हणून आपल्याला हा तुळशी मातेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतरचा जो तिसरा दिवा आहे तर तो दिवा आपल्याला काय करायचा आहे, आता जर तुमच्याकडे तुमच्या पूर्वजांचा फोटो असेल किंवा जर नसेल तुमच्याकडे फोटो तर त्यावेळेस काय करायचं आहे की जो दिवा आपण घरामध्ये देवघरापुढे पण लावू शकता किंवा घरात इतर कुठल्याही ठिकाणी ठेवू शकता, पण तो दिवा ज्यावेळेस प्रज्वलित करणार असाल तर त्या दिव्याचं तोंड आपल्याला दक्षिण दिशेकडे करून ठेवायचं आहे, कारण की दक्षिण दिशेला पूर्वजांचा वास असतो असे म्हटले जाते. म्हणून मग आपल्या पितरांसाठी म्हणून एक दिवा आपल्याला लावायचा आहे, कारण की आपण जे इतर देवांच्या आपण सेवा करत असतो त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांची पण सेवा करायची आहे आणि आपल्या पितर पण आपल्यावरती तृप्त झाला तर मग आपल्या घरातील ज्या अडचणी आहेत, संकटे आहेत तर ते दूर होत असतात. हे झाले 3 दिवे. आता त्यानंतरचा चौथा जो दिवा आहे तर तो दिवा आपल्याला एक देवघरापुढे लावायचा आहे, कारण की आपल्याच देवघरामध्ये जे सगळे देव आहेत तर त्या देवांसाठी म्हणून आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे. आता जे आपण दिवे लावले आहेत तर त्या प्रत्येक दिव्यामध्ये एक लवंग 2 काळी मिरी, एक लवंग 2 काळी मिरी असं आपल्याला त्या दिव्यांमध्ये टाकायचं आहे. आणि एक जो शेवटचा जो दिवा राहिला आहे तर तो पाचवा दिवा, तर तो दिवा तर जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगाच्या पुढे आपल्याला हा जो दिवा आहे तर तिथे लावायचा आहे. तर हे अशा पद्धतीचे जे दिवे आहेत तर हे 5 दिवे आपल्याला ह्या ठिकाणी आजच्या दिवशी प्रज्वलित करायचं आहे. जर तुम्हाला शुक्रवारी हे दिवे प्रज्वलित करणं शक्य नाही झालं तर शनिवारच्या दिवशी तुम्ही करू शकता. तर बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना काय होतं की दिवसभर म्हणा नाही शक्य झालं किंवा संध्याकाळी जर नाही शक्य झालं तर तुम्ही दिवसभर पण हा जो दिवा आहे तर हा प्रज्वलित करू शकता. त्यानंतर देवघरापुढे बसायचं आहे आपल्याला आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा 21 वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि एक दिवा जिथे आपण आपल्या पूर्वजांसाठी लावला आहे तर तिथे बसायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, प्रार्थना करायचं आहे. आपल्या घरातील जे आपण काय अडचणी आहेत, संकटे असतील त्याबद्दल सांगायचं आहे आणि त्या संकटे दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. तर हे जे असे उपाय आहेत दिव्यांचे तर अशा पद्धतीचे उपाय आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी ते जे सगळे दिवे आहेत तर तिथून आपल्याला उचलायचं आहे आणि दिवे उचलून आपल्याला एखाद्या गायीला तुम्ही खायला देऊ शकता किंवा मग काय करायचं आहे, एखाद्या झाडाखाली तुम्ही हे जे दिवे आहेत तर ते ठेवू शकता, जेणेकरून पक्षी म्हणा किंवा कीटक वगैरे खाऊन घेतील आणि आपले पूर्वज तृप्त होतील.